उत्तर प्रदेशातील प्रयागराजच्या महाकुंभात कोट्यावधी यात्रेकरू सामील झाले आहेत. या यात्रेकरूंच्या सेवेसाठी अनेक जण दिवसरात्र मेहनत घेत आहेत, कारण सर्व धर्मांमध्ये परोपकाराला विशेष महत्त्व देण्यात आलं आहे. कुणी त्याला मानव सेवा म्हणतं तर कुणी त्याला खिदमत ए खल्क. कुंभमेळ्यातील साधूंचे, व्यक्तींचे अनेक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यापैकीच एका व्हिडिओनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. एका बेशुद्ध व्यक्तीला एक तरुण सीपीआर देऊन जागा करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करताना दिसतोय आणि शेवटी त्याला त्यात यशही येतंय. माणसाच्या जीवाला असलेलं महत्त्व आणि तो वाचवण्यासाठी सुरू असलेले शर्थीचे प्रयत्न याचं उत्तम उदाहरण असलेल्या या व्हिडिओला आणखीन एका गोष्टीमुळे महत्त्व आलंय, ते म्हणजे बेशुद्ध झालेल्या त्या व्यक्तीचा, त्या भाविकाचा जीव वाचवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणारा हा देवदूत आहे फरहान आलम. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहत आहात आवाज मराठी. आज आपण जाणून घेणार आहोत मानवतेची मिसाल देणाऱ्या फरहान आलम यांच्याबद्दल. देशातील सोशल मीडिया जेव्हा I T बाबा आणि ममता कुलकर्णी यांच्या बॉलिवूड ते संन्यासी बनण्याच्या प्रवासाच्या बातम्यांमध्ये दंग होता, तेव्हाच महाकुंभातून सीपीआर देऊन जीव वाचवल्याची ही घटना समोर आली आहे. जीव वाचवणारे फरहान आलम हे युवा वकील आणि समाजसेवक आहेत. फरहान यांनी प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यात रामशंकर नावाच्या एका भाविकाचा जीव वाचवलाय आणि याच घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. त्या व्हिडिओमध्ये एक युवक हृदयविकाराचा झटका आलेल्या एका व्यक्तीला सीपीआर देतोय. बाजूला त्या व्यक्तीची पत्नी आणि मुलगाही रडताना दिसतायत. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर रामशंकर यांचा जीव वाचवणारे युवक हे फरहान आलम आहेत ही बाब समोर आली. नेमकं काय घडलं होतं? महाकुंभात आलेले अनेक भाविक संगमाकाठी स्नानासाठी जमले होते. या गर्दीत रामशंकर नावाच्या एका भाविकाला हार्ट अटॅक आला. मोहम्मद अरशद नावाच्या एका व्यक्तीनं ते पाहिलं आणि लगेचच फरहान आलम यांना कॉल केला. ही घटना घडली तेव्हा फरहान रेल्वे स्थानकावरच होते. वॉकी टॉकीवर अर्शदने फरहान यांना संपूर्ण घटना सांगितली. काही मिनिटातच फरहान घटनास्थळी पोहोचले. तेव्हा रामशंकर हे बेशुद्ध अवस्थेत होते. त्यांना श्वासही घेता येत नव्हता. फरहान यांनी तात्काळ रामशंकर यांना सीपीआर दिला. काही वेळात ते शुद्धीत आले आणि त्यांना नवीन आयुष्य मिळाल्याचा आनंद मिळाला. आवाज द व्हॉइसशी बोलताना फरहान आलम म्हणाले, मी जे काही केलं ते माझ्या जबाबदारीचा एक भाग होता आणि मी तो चांगल्या प्रकारे पार पडला. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे मी सीपीआरच्या माध्यमातून प्रयत्न केला आणि अल्लानं त्याला यश दिलं. फरहान यांनी केवळ ही एकच मानवी सेवा केली नाहीये, तर अनेकविध गोष्टींद्वारे ते समाजसेवा करत असतात. प्रयागराजमधील युनिसेफ आणि हक या एन जी ओद्वारे फरहान मुलांच्या अधिकारांसाठी काम करतात. फरहान आलम हे प्राईम रोज या शिक्षण संस्थेचे संस्थापकही आहेत. त्यांची संस्था महाकुंभ मेळ्यादरम्यान येणाऱ्या भाविकांना वैद्यकीय सेवा पुरवणाऱ्या रेल्वे सुरक्षा दलाच्या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देते. त्यामध्ये सीपीआरचा देखील समावेश आहे. परंतु अशा घटनेला ते पहिल्यांदाच सामोरे गेले. या अनुभवाबद्दल बोलताना ते म्हणतात, हे एक आव्हान होतं, फक्त हिंमत आणि प्रयत्न केले, बाकी सगळं अल्लाची इच्छा.
फरहान यांनी महाकुंभमेळा सुरू होण्यापूर्वी R P F inspector Shivkumar Singh यांच्या नेतृत्वाखाली जवानांसाठी एक प्रशिक्षण शिबिरही आयोजित केलं होतं. त्यावेळी सी पी आर कसं द्यावं याचंही त्यांनी जवानांना ट्रेनिंग दिलं. हा सर्व महाकुंभ मेळ्याच्या तयारीचा एक भाग होता. त्यांची हीच तयारी रामशंकर यांच्यासाठी जीवनदायी ठरली. हा कुंभमेळा बंधुभाव आणि सौहार्दाचा महाकुंभ आहे. जरी हा हिंदू धर्माच्या आस्थेचा केंद्र असला तरी सर्वांनीच त्याचा आदर केला पाहिजे. इथे येणारा प्रत्येक जण प्रयागराजवासियांचा पाहुणा आहे, त्यामुळे त्यांच्या सुरक्षेची काळजी घेणं हे सर्वांचंच नैतिक जबाबदारी आहे, कर्तव्य आहे. हे बोल आहेत फरहान यांचे. फरहान सांगतात, इथे असे अनेक मुस्लिम आहेत जे इथे येणाऱ्या करोडो भाविकांसाठी सेवा देण्यासाठी स्वयंसेवक म्हणून काम करतात. महाकुंभमेळा देशाच्या गंगा जमुना संस्कृतीचे प्रतीक आहे, त्यामुळे इथे हिंदू मुस्लिम असा भेदभाव होत नाही. फरहान म्हणतात, सेवा करण्यासाठी आम्हाला धर्माच्या आधारावर कुणीही रोखले नाही किंवा कुणीही विरोधही केला नाही. खरं तर आपण या शहराचे नागरिक आहोत, म्हणून इथे येणाऱ्या लोकांची मदत करणं आपली सामाजिक आणि मानवी जबाबदारी आहे. त्याचबरोबर स्वयंसेवकाचा कुठलाही धर्म नसतो, मानवसेवा हेच परम कर्तव्य आहे, असंही फरहान म्हणतात. विशेष म्हणजे गेल्याही कुंभमेळ्यात फरहान आलम यांनी अशाच परिस्थितीत एका भाविकाचे प्राण वाचवले होते. कुंभमेळ्यात झालेल्या या घटनेनं भाविकांना व प्रशासनाला प्रशिक्षण आणि तयारीचं महत्त्व पटवून दिलंय. या घटनेनंतर अनेक लोक फरहान आलम यांच्या कार्याची प्रशंसा करतायत आणि त्यांचे आभारही मानत आहे. तेथील स्थानिक लोकांसह कुंभमेळ्यात आलेल्या भाविकांनी फरहान आलम यांच्या प्रयत्नांना दाद देत त्यांना खरा नायक म्हटलंय. कुंभमेळ्यातील ही अनेक शिकवणुकींनी बहरलेली कहाणी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी व्हिडिओसाठी आवाज मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.